नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
नाही तर तुम्ही कोणाला वोटिंग करणार?
संजोग वाघेरे साहेब फिक्स आहे, फिक्स.
का का?
गद्दारी केली ना यांनी, शिवसेना गद्दार, शिंदे गटाने गद्दारी केल्यामुळे फिक्स संजोग वाघेरेंना फिक्स मत आहे देणार.
संजय वाघेरे.
संजय वगैरे नका.
आम्ही कट्टर पवार साहेबांची माणसं आहे. हा. हा. हो, दारणेने विकास काम काय केले त्याचं आम्हाला घेणं देणं नाही, पण आम्ही कट्टर संजय वाघेरेंची माणसं आहे.
त्यांनी गद्दारी केल्यामुळे यावेळेस वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी, संजोग वाघेरे साहेब फिक्स.
विकासाच्या दृष्टिकोनाने सर्वसाधारण लोकांसाठी जे कार्यकर्ते चांगले असतील आपण त्यांच्या पाठीशी असणार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.